नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी अन्न व प्रशासन विभागातील जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. गट ब आणि गट क मधील ही पदं आहेत आणि नवीन जाहिरात या ठिकाणी विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याची शैक्षणिक पात्रता, अर्ज कधीपासून सुरुवात होत आहे आणि किती पोस्ट आहेत, कोणकोणत्या पोस्ट आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, अपडेट किंवा नवीन जाहिरात आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा, इथे तुम्ही ऑफिशियल नोटिफिकेशन पाहू शकता. महाराष्ट्र शासन आयुक्त अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाद्वारे हे प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. इथे पहा, आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळांमध्ये म्हणजे प्रयोगशाळांमधील ह्या वॅकन्सी आहेत. तर मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर हे प्रयोगशाळांची ठिकाणे आहेत. विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यावरून आपल्याला दोन गोष्टी कळतात. एक म्हणजे ग्रुप बी गट ब मधील जागा आहे आणि ग्रुप सी गट क मधील जागा आहे. ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचे आहे. खाली पहा, जागेचं त्यांनी विवरण दिलेलं आहे. इथे या ठिकाणी पहिली पोस्ट आहे ती म्हणजे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक यांची पदसंख्या आणि त्यांचं आरक्षण देखील तुम्ही पाहू शकता. एकूण पोस्ट जे आहेत त्या थर्टी सेवन सदतीस आहेत. अराखीव पदे ओपन कॅटेगरीसाठी अकरा जागा आहेत, राखीव कॅटेगरीसाठी सव्वीस जागा आहेत. त्यामध्ये ई डब्ल्यू एस या ठिकाणी चुकी झालेली आहे, त्यांच्याकडून ई डब्ल्यू एस पाहिजे होतं, सी झालेलं आहे. तर पहा, ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी आहे चार, एस सी बी सीसाठी चार, ओ बी सीसाठी सहा, नंतर विशेष मागास प्रवर्गासाठी एक आणि तुम्ही भज क, भज ब आणि भ विजा अ पाहू शकता, एक एक दोन अशा जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी दोन आणि अनुसूचित जातीसाठी पाच अशा एकूण जागा आहेत. इकडे समांतर आरक्षण देखील आहे. महिला आरक्षण, माजी सैनिक, पदवीधर, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, समांतर आणि सामाजिक आरक्षणानुसार जागेंची विभागणी केलेली आहे. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यकसाठी एकूण जागा आहे सदोतीस. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर इथे आपल्याला दिव्यांगांचं आरक्षण दिलेलं आहे आणि त्यांनी त्यासाठी एक पद हे राखीव ठेवलेलं आहे. दुसरं महत्त्वाची पोस्ट आहे ती म्हणजे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित. आता ही गट ब ची पोस्ट आहे, पदसंख्या आणि त्यांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. एकूण जागा आहेत एकोणावीस, अराखीव पदे आहेत सहा, म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी सहा जागी आहेत जी सर्वांसाठी ओपन आहेत आणि राखीव पदे आहेत तेरा. त्यापैकी तुम्ही ही कॅटेगरीनुसार विश्लेषण पाहू शकता आणि समांतर आरक्षणानुसार देखील. खाली पहा मित्रांनो, काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या म्हणजे भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदांचा सामाजिक समांतर आरक्षणाचा तसेच वर नमूद केलेल्या पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. म्हणजे तुमच्या जागेमध्ये देखील बदल होऊ शकतो. दुसरं म्हणजे कमी किंवा जास्ती जागा होऊ शकतात आणि आरक्षणानुसारही त्यामध्ये बदल होऊ शकतो. आरक्षणासंदर्भात शासनाचे जे काही नियम, अटी किंवा पुढील आदेश येतील त्याप्रमाणे यामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्यानंतर पहा, समांतर आरक्षण देखील दिलेलं आहे आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करायचा आहे. अर्ज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अकरा वाजल्यापासून दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रात्री तेवीस पॉईंट एकोणपन्नासपर्यंत तुम्ही करू शकता. म्हणजेच या ठिकाणी आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. अकरा वाजल्यापासून तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे ती म्हणजे बावीस ऑक्टोबर. तेवीस ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्जाची प्रिंट जी आहे ती तुम्ही काढून घेऊ शकता, पण अर्ज मात्र बावीस ऑक्टोबरपर्यंतच करायचा आहे. तर आजपासून अर्जाला सुरुवात झालेली आहे. एक महिन्याचा कालावधी या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे आणि बावीस ऑक्टोबर ही अर्ज करण्याची शेवटची दिनांक आहे. तर पहा मित्रांनो, या पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन. याबाबतचं संकेतस्थळ जे आहे ते त्यांनी दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. आता पहा वयोमर्यादा अठरा कमीत कमी वय असावे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षांसाठी तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. पण जे मागासवर्गीय आहेत त्यांना यामध्ये सूट देण्यात आलेली आहे आणि मागासवर्गीयांसाठी पाच वर्षांसाठीची सूट इथे तुम्हाला मिळणार आहे. मग ते मागासवर्गीय असो, खेळाडू असो, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असो किंवा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गासाठी पाच वर्षाची शिथिलता यांनी दिली आणि इतर जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी देखील सूट जी आहे वयाची ते देण्यात आलेली आहे. तर खाली पहा शैक्षणिक अर्हता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. म्हणजे तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर शैक्षणिक अर्हता महत्त्वाची आहे, कारण की शैक्षणिक अर्हता पूर्ण केल्याशिवाय अर्ज करता येणार नाही. तर पहिलं पद आहे ते म्हणजे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित. तर यासाठी पात्रता पहा, degree in pharmacy or a post graduate degree in chemistry or biochemistry of recognise university. म्हणजे दोन पात्रता आहेत, त्यापैकी एक जरी तुम्ही पूर्ण केली तरी देखील तुम्ही इथे
थांबून सांगता येत.
तर पहा मित्रांनो, इथे तुम्ही एक तर फार्मसी डिग्री तुमच्याकडे असणे आवश्यक आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएट जरी असाल तरी देखील अर्ज भरू शकता, पण पोस्ट ग्रॅज्युएशन जे आहे तुमचं ते केमिस्ट्री किंवा बायोकेमिस्ट्रीमध्ये असणं आवश्यक आहे. तर ही झाली पहिली पात्रता. दुसरं पहा, अनुभवाची आवश्यकता यामध्ये नाही आहे, कोणताच एक्सपिरियन्स तुम्हाला गट ब या पदासाठी लागत नाही. दुसरं महत्त्वाचं म्हणजे महागाई भत्ते वगैरे त्यांनी पेमेंट दिलेलं आहे. तर यस चौदा लेवलचं तुम्हाला पेमेंट असणार आहे. अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशेपर्यंत तुमचं पेमेंट जाणार आहे. अधिक तुम्हाला महागाई भत्ता आणि नियमाप्रमाणे इतर भत्ते देखील लागू राहतील. ही आहे पूर्णतः पहिली पात्रता. दुसरी पात्रता पहा, degree in science in second class of any recognise university and have a experience. त्यानंतर इथे मात्र तुम्हाला मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक त्यांनी सांगितलेला आहे. अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी व द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक आहे. जर तुम्हाला सायन्स डिग्री असेल सेकंड क्लासमध्ये तर अठरा महिन्यांचा अनुभव जो आहे तो या ठिकाणी लागेल. दुसरं महत्त्वाचं पद आहे ते म्हणजे गट क मधील पोस्ट आहे, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क सिनियर टेक्निकल असिस्टंट, ज्याचं एस तेरा लेवलचं पेमेंट आहे, म्हणजे पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत तुमचं पेमेंट जाणार आहे. त्या प्लस त्याच्यामध्ये तुम्हाला महागाई भत्ता आणि इतर भत्ते देखील लागू राहतील. यामध्ये शैक्षणिक अर्हता जर पाहिली तर पहिली अर्हता आहे ती म्हणजे have a second class science degree of a recognise university, म्हणजे सेकंड क्लासची तुम्हाला सायन्स डिग्री असणं आवश्यक आहे. और Hold a degree in pharmacy, म्हणजे औषध निर्माणशास्त्रामध्ये पदवीधारक तुम्ही असावे किंवा सायन्समधील तुम्हाला सेकंड क्लासची डिग्री असणं आवश्यक आहे. तर पहा, ही आहे तुमची शैक्षणिक पात्रता गट क मधील अर्ज करण्यासाठीची. नंतर पहा मित्रांनो, अर्ज करण्यासाठी शुल्क देखील आहे. तर ओपन कॅटेगरीमधून जर तुम्ही असाल तर हजार रुपये या ठिकाणी पे करावे लागणार आहे. परीक्षेची फी जी आहे ती ओपन कॅटेगरीसाठी हजार आहे आणि राखीव प्रवर्गातील म्हणजे मागासवर्गीय मग ते कॅटेगरीमध्ये तुम्ही जर येत असाल, कोणत्याही कॅटेगरी असो, तर नऊशे रुपये या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. या शुल्काव्यतिरिक्त बँकेचे चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त राहतील. म्हणजे तुम्ही जेव्हा ऑनलाईन पद्धतीने पेमेंट कराल तर त्यावर तुम्हाला जे टॅक्सेस आहे मग ते टॅक्सेस एक्स्ट्रा असू शकतात, ते अतिरिक्त पे करावे लागतील. माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही. जे काही एक्स सर्व्हिसमॅन आहेत त्यांच्यासाठी शुल्क नाही आहे. इथे पहा, इथे त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सविस्तर जाहिरात डाउनलोड करू शकता. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्ज देखील करू शकता आणि भरती प्रक्रियेची संपूर्ण अपडेट किंवा माहिती त्या वेबसाईटवरून तुम्ही मिळवू संपूर्ण माहिती तिथून तुम्ही मिळवू शकता. तर पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी जरी काही तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करू शकता. आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. जर तुमची शैक्षणिक पात्रता असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता.